हॅलो, नमस्कार मंडळी. आज आमच्या दिवसाची सुरुवात यशूच्या गोड खेळापासून झाली आहे. बघा यशू कसा बलूनसोबत खेळतोय ते. आज यशू हा 5:30 वाजल्यापासूनच उठून बसलाय. झोपायचं तर नावच नाही आहे त्याचं. मी तशी झोपलेच होते, पण यशूने त्याच्या डॅडीला 5:30लाच उठून बसवलंय. नशीब आज शिवची सुट्टी आहे. माझं यशूला ब्रेकफास्ट भरून झालं आणि मी त्याला आता इथे झोपवते. खूप स्ट्रगलनंतर फायनली यशू झोपलाय. आज यशूच्या मामाचं म्हणजेच नकुलचं केळवण आहे आमच्याकडे. इथेही त्याचीच तयारी सुरू आहे. पण हे काय, हे लोक तर आलेही. मला वाटलं हे लोक येईपर्यंत माझा स्वयंपाकही झाला असेल आणि मी ह्यांना मस्त डेकोरेशन वगैरे करून छान सरप्राईज देईन, पण इथे तर यांनीच आम्हाला सरप्राईज दिले. <laughs> आमचा खूप मोठा पोपट झाला. <laughs> पण असो, लाईफमध्ये सगळंच हे वेळेवर प्लॅन करून प्रॉपर होत नसतं. कधी कधी इकडे तिकडे झालेलं पण चालतं, है ना? मी इथे पुऱ्या करते, पण खरं सांगायचं तर मी आधीच काही मेन्यू वगैरे ठरवला नव्हता. फक्त मनात होतं बघू जे जमेल ते करू. इथे यशूही त्याच्या मामाचा आवाज ऐकून उठला, पण तो थोड्या वेळासाठी एकदम शॉकमध्येच होता. त्याला वाटलं अचानक मामा इथे कसा. त्याने एकदम फ्लॅट रिॲक्शन दिलं. होणाऱ्या मामीकडेही बघतच होता. नंतर कुठे जाऊन त्याच्या फेसवर स्माईल आली. इथे शिव यांच्यासाठी मस्त डोसा बनवत आहे आणि एका साईडला मीही चाय चढवला आहे. इथे मी त्यांना डोसासोबत ना गूळ सर्व करते. गूळवर मस्त घी घालून डोसासोबत खूप छान टेस्ट लागते. हा थोडा वेगळा कॉम्बिनेशन आहे, पण आम्हाला खूप आवडतो. तर मी म्हटलं चला ह्यांना पण ट्राय करायला देऊया.
चाय का हुआ क्या?
नकुलला उत्तप्पा खायचा होता म्हणून शिवने त्याच्यासाठी उत्तप्पा केला आणि आम्ही इथे त्यांना नाश्ता वगैरे दिला खायसाठी. इथे यशूचं तर वेगळंच सुरू होतं. त्याला जाम मज्जा येत होती. मामाला सारखा झोका द्यायला सांगत होता. इथे मी त्यांना विचारते की नाश्ता कसा झाला आहे. शिवने तर चटणी खूप छान आणि टेस्टी बनवलेली, त्यांना खूप आवडलं. इथे यशूचा मामा ना त्याचा व्हिडिओ काढतोय, म्हणून यशूला काय करून दाखवू आणि काय नाही असं झालं होतं. गाडी चालवून दाखवतोय मामाला. खूप जद्दोजहद केल्यानंतर आम्ही पनीर आणि चिकनमधून चिकन करायचं ठरवलं. बाकी सगळा स्वयंपाक तर आधीच झाला होता, फक्त भाजीच राहिली. इथे मी नुकुल आणि यशूसाठी बनाना मिल्कशेक बनवला होता. खुशाली नको म्हणालेली म्हणून फक्त दोघांसाठीच केला होता.
हे घे, ये. सगळा स्वयंपाक झाला आणि आता डेकोरेशन राहिलं होतं. खूप जास्त असं काही करत नाही आहे, फक्त दारात एक रांगोळी काढते आहे. नकुल आणि खुशाली ट्रॅव्हल करून आले होते मॉर्निंगमध्येच, सो ते रेस्ट करत आहेत. तर म्हटलं चला, हीच चांगली वेळ आहे, म्हणून मी रांगोळी काढायला घेतली आणि माझ्या सोबतीला यशू पण आला बाहेर. आधी तर छान बसला होता जोडीला, नंतर त्याच्या करामती सुरू झाल्या. <laughs> शिव, यशू, मेरा चप्पल निकाला है वहां से, नीचे रखा है और पैर में पहन रहा है. क्युटी, हे बघ डॅडी आला, बघ डॅडी आला बघायला, बघ तुला. अरे बाबा, अरे बाबा, एवढी मोठी चप्पल येईल का तुला सोन्या? ते बघ, ते बघ, ते बघ. आणि आमचा आवाज ऐकून यशूची मैत्रीण अन्वीसुद्धा आमच्या घरी आली आहे. खूप गोंडस आहे ना ही. <laughs>
आराम से, ओ ओ.
थोडा वेळ घरात थांबले आणि नंतर बोर झाले, म्हणून दोघंही बाहेर आले रांगोळी घ्यायला. माझी रांगोळी काढून झाली आहे आणि आता मी घरात आले. आतमध्ये छोटंसंच डेकोर करायचं होतं, म्हणजे बॅकड्रॉपच लावायचं होतं आणि अवतीभवती असं थोडंसं डेकोर तुम्ही बघू शकता इकडे. आणि मध्ये मध्ये यशूची लुडबुड पण होत होती. <laughs> इथे तुम्ही बघू शकता, आम्ही सिम्पलच डेकोर केलं आहे, जास्त काही केलं नाही. फक्त बॅकड्रॉप लावलं आहे आणि पाट मांडले आणि पाटाभोवती फुलांनी सजवलं आहे. पण त्यातही यशू सारखा जात होता फुलांच्या पाकळ्या घ्यायला. डेकोरही झालं आहे आणि आता शिव बाहेर गेला आहे थोडंसं गिफ्टिंगचं सामान घ्यायला आणि केकही आणायचा होता. आम्ही गोडमध्ये बाहेरून पुरणपोळ्या मागवल्या होत्या, त्याही आल्या आहेत. तर मी इथे प्लेटिंग करायला घेते आणि व्लॉग खूप लेंदी होत आहे, त्यामुळे बाकीचं सेलिब्रेशन पुढच्या व्लॉगमध्ये बघूया. Stay tune. पुढची गंमत बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.